नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोळी बोलतोय. गेल्या चार ते पाच दिवसापासून कन्नड उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग उपोषण हे बेमुदत चालू आहेत. या उपोषणाला उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार तसेच तिथला पदाधिकारी असेल, कर्मचारी असेल, यांनी या आंदोलनकर्त्यांची आतापर्यंत साधी भेटही घेतलेली नाही आहेत. या या कृत्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो, कारण सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशीसुद्धा हे आंदोलनकर्ते अन्नत्याग आंदोलन त्या कार्यालयासमोर करत असताना तिथं उपविभागीय अधिकारी उपस्थित होते, तहसीलदार देखील उपस्थित असणार आहेत, तिथले बाकीचे इतर कर्मचारी असतील, अधिकारी असतील आणि हे तिथं उपस्थित असून जर का अशा प्रकारे आंदोलनकर्त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर या गोष्टीचा निषेध करायलाच हवा. मुक्तीसंग्राम दिनी जर का आपण म्हणतोय की मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु या मराठवाड्याच्या अजिंठा डोंगरपट्ट्यात राहणारा महादेव कोळी असेल, मल्हार कोळी असेल किंवा टोकरे कोळी असेल, यांना आजपर्यंत स्वातंत्र्य मिळालंच नाही आहे. आजही आमच्यावर अन्याय होतोय. या कन्नड एस डी एम ऑफिससमोर याही अगोदर अनेक वेळा आंदोलन झाले आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळतं आहे आम्हाला, अशातला भाग नाही मिळत नाही म्हणून. आंदोलन केलं तरी मिळतं, नाही केलं तरी मिळतं, पण नाही केलं तेव्हा परिस्थिती वेगळी आहे. तेव्हा पंचेचाळीस ते पन्नास साठ हजार रुपये तिथे द्यावं लागतं. आंदोलनाच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळवले तेव्हा पैसे देण्याची आवश्यकता राहत नाही, परंतु आंदोलन करून जे प्रमाणपत्र मिळतात त्यांची संख्या देखील असते वीस तीस पन्नास. परंतु तिथल्या उपोषणकर्त्यांना देखील सांगू इच्छितो आणि सर्व समाज बांधवांना देखील सांगू इच्छितो की या आंदोलनाच्या माध्यमातून आता जेवढे प्रस्ताव तिथं दाखल आहे तेवढे पूर्णचे पूर्ण जोपर्यंत आपल्या हातात जात प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आंदोलन माघारी घ्यायचं नाही. आणि तिथले आमदार संजनाताई जाधव, का आता आम्हाला तुम्हाला तुमचा समाज दिसत नाही का? तुम्ही आठच दिवसापूर्वी एका समाजाविषयी एवढी मोठी तत्परता दाखवून तुम्ही पत्रव्यवहार केला मुख्यमंत्री साहेबांसोबत.
आमच्यासाठी नाही करणार का पत्रव्यवहार? आमच्यासाठी साध्या कन्नडच्या एस डी ओची मीटिंग नाही घेणार तुम्ही? तुम्ही आंदोलन आमच्या भेट नाही देणार? आमच्या तिथल्या महिला उपोषणकर्त्या यांची तब्येत खालावली, त्यांची तब्येत देखील सिरियस झाली होती आणि अशा प्रकारचं आमच्यावर अन्याय होऊन आणि तिथल्या आमदार या नात्याने, तिथल्या लोकप्रतिनिधी या नात्याने तुमचं कर्तव्य होतं आम्हाला भेट द्यायला तिथे यायचं. का आले नाहीत आमच्या आंदोलनाला भेट द्यायला? का आम्हाला पाठिंबा देत नाही? का एस डी ओ संघ बैठक घेत नाही तुम्ही? एका वर्षापेक्षा जास्त कालावधी निघून गेला तरी आमच्या समाजासाठी एकही तुमचं पत्र नाही. मग आमच्या समाजाने तुम्हाला मतदान केलं नाहीत का? आमच्या समाजाची तुम्हाला गरज नाहीत का? हे अत्यंत चुकीचं आहे ताई. कारण आम्ही तुमच्याकडे आशेच्या किरणानं बघतोय, तुमचं एक आशेचा किरण आहे आमचा आणि आम्ही तुम्हाला एक आमच्या लोकप्रतिनिधी मोठ्या ताई म्हणून तुमच्याकडे या भावनेनं बघतो आणि तुम्ही आमच्यावर अन्याय करता, आमच्याकडे वारंवार दुर्लक्ष करता. अत्यंत चुकीचं आहे ताई हे तुमचं. मला काही कारत्यां कार्यकर्त्यांनी माहिती अशी दिली आहे की आज जो कन्नडमध्ये मोर्चा होणार आहेत या मोर्चाला देखील तुम्ही उपस्थित राहणार आहात, परंतु आमच्या आया बहिणींची मरण्याची आणि बा समाज बांधवांची मरण्याची वाट पाहणार आहात का आपण? आत्महत्या करायला पाहिजे का आम्ही? ह्या आमच्या निलंगा तालुक्यामध्ये लातूरमध्ये एका शिवाजी मळले नावाच्या बत्तीस वर्षीय युवकाने आत्महत्या केली जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने. आम्ही कन्नडमध्ये आत्महत्या केल्यावर मग येणार आहेत का तुम्ही आम्हाला भेट द्यायला? मग शासनाची मदत देणार आहेत का तुम्ही? ताई हे अत्यंत चुकीचं आहे, हे असं वागणं बरं नाही. कारण आम्ही तुम्हाला मान सन्मानानं बोलवतोय, पत्रव्यवहार करतोय, तुम्हाला कार्यक्रमाला प्रत्येक वेळ ठिकाणी बोलवतोय, मग तुम्हाला आमच्या समाजाचं काय वावडं आहेत का? किंवा आमच्या समाजाने तिथं उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्यानंतर केसेस दाखल करायला लावणार का आपण? किंवा तिथं आम्ही आत्महत्या करावं का? नंतर येणार का तुम्ही भेट द्यायला? अहो ताई, तुम्ही जे काल पंचनाम्यासाठी सोयगावच्या असेल किंवा कन्नडच्या तालुक्यामध्ये जे गाव दौरा केला, तुमच्यासोबत सर्व अधिकारी वगैरे असतील आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो आताचं जे नुकसान झालं त्याच्या संदर्भात लगेच तत्परता दाखवून तुम्ही स्पॉट पंचनामा तिथे करायला जाता. अहो ताई साहेब, आमचं अठ्याहत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय, आता तरी आम्हाला न्याय द्यायची भूमिका तुम्ही ठेवायला पाहिजे. आमचा विरोध शेतकऱ्याला नाही आहे, पंचनामा करण्यासंदर्भात त्याचाही विरोध नाही. आम्ही देखील शेतकऱ्यांची मुलं आहोत, आम्ही देखील कष्ट करायचे, शेतात काम करणाऱ्याचे मजुरांचे लेकरं आहोत. परंतु शेतकऱ्याचा तुम्ही जा, चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही लगेच एक महिला देखील असून तुम्ही स्पॉटला जाता कंटिन्यू, तुमचं काम चांगलं आहे, त्यात काही शंका नाही. परंतु आमच्यावर अठ्याहत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय झाला, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी कन्नडमध्ये कार्यालयाच्या बाहेर आम्ही अन्नत्याग उपोषण करतो आणि तुमचे अधिकारी भेट द्यायला येत नाही. आणि जो एस डी ओ अधिकारी आहेत, या एस डी ओ अधिकाऱ्यांची देखील माझ्याकडे एक ॲडिओ क्लिप आहे. मागच्या आंदोलनाच्या वेळेस हेच S D O Santosh Gorod साहेब यांनी देखील चक्क हे बोलून दाखवलं की तुम्ही बाहेर तालुक्यातून आल्यामुळे आमच्या तालुक्यात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होतो का? आतंकवादी आहेत का आम्ही? पाकिस्तानमधले आहेत का? दंगल सदृश्य परिस्थिती कशामुळे तयार होती? पाकिस्तानमधून आलोत का आम्ही? का आतंकवादी आहात? का नक्षलवादी आहात? संतोष गोरड साहेब, तुम्हाला विनंती करून सांगू इच्छितो, तुम्ही याही अगोदर आमच्या सम समाजाच्या पा.